जळगाव जामोद पोलिसांची मोठी कारवाई. जुगार अड्ड्यांवर छापा टाकून सहा आरोपींना अटक, 1,65,000चा मुद्देमाल जप्त. जळगाव जामोद तालुक्यातील अवैध धंद्याविरुद्ध ठाणेदार नितीन पाटील यांनी कंबर कसली असून गुप्त माहितीच्या आधारे माऊली परिसरामध्ये सुरू असलेल्या एका जुगार अड्ड्यावर धाड टाकली. या कारवाईत सहा आरोपींना रंगेहात पकडण्यात आलं असून त्यांच्याकडून रोख रकमेसह 1.5 लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शुक्रवार 9 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास ग्राम माऊली येथील जयवंत रोठे यांच्या वाड्याच्या जवळ काही लोक पैशांच्या हारजितीवर एक्का बादशहा नावाचा जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती पोलीस कॉन्स्टेबल प्रफुल्ल डब्बे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे ठाणेदार नितीन पाटील यांच्यासह PSI Nagesh Khade, police head constable Nilesh Punde, police constable Sachin Rajput, Bharat Bondre, Praful Dabbe, Swapnil Zunjarkar, RCB पथक यांनी पंचांसमक्ष घटनास्थळावर छापा टाकला. या कारवाईत जयवंत गजानन रोठे वय 39 राहणार माऊली, अनिल साहेबराव खवले वय 42 राहणार हिंगणा तालुका नांदुरा, नंदकिशोर तेजराव शितजे वय 42 राहणार महाखेड, संदीप शालिग्राम पाटील वय 40 राहणार माऊली, पुंडलिक तुळशीराम अंबलकर वय 55 राहणार माऊली, सतीश रमेश रोठे वय 48 राहणार माऊली यांना अटक करण्यात आली. यावेळी पोलिसांनी केलेल्या अंगझडती आणि जुगाराच्या डावावरून एकूण 1,65,250 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. यामध्ये रोख रक्कम 40,200 रुपये, 45,000 रुपये किमतीचे पाच नग मोबाईल, 80,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकल, 52 तास पत्ते आणि जुगाराचं साहित्य प्राप्त केलं असून या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल प्रफुल्ल डब्बे याच्या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 12 अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नागेश खाडे करत आहेत. RC 24 news करिता अनिल भगत, जळगाव.